धर, पाय वरती घे.
या वहिनीला एक बारीक पोरं बिरं करतच नाही वहिनीची पडन.
पाय वरती घे ना. पाय वर घे ना ग.
वहिनी ते बघा
हो का, किती भारी
सोराय, मग आम्ही तुला पाडतील.
भारी वाटते ना स्वरा? धरून बस ग. भीती वाटेल ना तुला तेव्हा?
अरे ती सोडून दे रे. अरे उठ उठ.
नको नको, धरू, बस बस.
मी काय बरू, कपाळाला लावून फिरू?
फूल देते. I love you.
हो, I love you too.
अगं bye, आता रिटर्न द्या मला.
नाही फुल दिलं तर दिलं, परत मागू पण राहिली वहिनी. काय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. Sandip Wakchaure YouTube चॅनलला तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, माझी बायको आणि ऋतू वहिनी सकाळ सकाळी ना इकडे कुठेतरी जंगलात गेले नाही का. हे बघा, मी स्वराला म्हणलो, स्वरा मला दाखव चल कुठे गेले ते. स्वरा, हे स्वरा इकडे कुठे मामीन ते,
इकडे कढीपत्ता पण असत.
चल लवकर. स्वरा मला घेऊन चालली नाही का. हे मस्तपैकी मित्रांनो पूर्ण सीताफळीचं झाड आहे, सीताफळीचे. अरे वा, इकडं मस्त आहे हो वहिनी एकदम.
मग
हा
ए, झोके मारले इथं.
आंघोळ केली का स्वरा तू? मला कोण घेऊन आलं माहिती आहे का?
स्वरा.
स्वरा, स्वरा मॅडम घेऊन आले मला. काय करता आता?
हे काय हरळी काढले, फुलं काढून
फुलं काढत होते.
हरळी काढली का?
काढले.
हे बघा मित्रांनो, मस्तपैकी ताजी ताजी फुलं एकदम मस्त आहे ना उमे?
तिकडे ठेवले. आम्हाला इथं राहायला आल्यापासून खूप आनंद होतोय आणि बाप्पा पण खूप खुश आहेत आमचे.
आणि दुसरी गोष्ट, दुसरं काय, अरे फुल लावलं, अरे वा <laughs> किती फुलं, भरपूर फुलं आहे मित्रांनो इकडं.
त्यांना
आणि हे शेत पूर्ण सीताफळीचा बाग आहे नाही का.
आता हात
हा पूर्ण सीताफळीचा बाग आहे.
आणि इकडे कढीपत्ता.
कुठे आहे कढीपत्ता? स्वरा, स्वरा दाखवते कढीपत्ता आपल्याला. स्वराला सगळं माहिती आहे इथलं. स्वरा अख्खं फिरती. कुठे आहे कढीपत्ता? हा हे बघा मित्रांनो, हा कढीपत्त्याचं झाड. स्वरा तू इकडे फिरायला येते ना? नाही येत? यायची ना पहिले. तुला झोका खेळायचा का? आ नाही खेळायचं? स्वरा तुम्हाला दिसते एवढी एवढीशी, पण स्वरा लय हुशार आहे बरं का. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, मुंबईसारख्या ठिकाणी परत बाहेर बाहेर ठिकाणी असेल ना, तिथं हरळी विकत घ्यावं लागते. पण आमचं एवढं मस्त आहे की आम्हाला हरळी विकत नाही घ्यावं लागत. का वहिनी?
जर आता आपण तिथं असतो ना तर तिथं पण आपल्याला विकतच घ्यावं लागलं असतं हरळी. आता इथून हरळी घेऊन तिथं विकायची का?
कुठं? नको बाबा, हरळी घेऊन जायला परवडणार नाही, भाडंच तेवढं जाईल.
संगमनेरला. संगमनेरला सुद्धा हरळी.
बघा या पोरीची झोप झाली नाही.
झोप नाही.
तुमच्यासारखं 10ला नाही उठले मी.
काय खरं नाही. 10ला. हा भूमी, असं खोटं नको बोलू. वहिनी, खरं सांगा, मी कितीला उठलो होतो? थांबा.
12ला, 8:30 वाजून 5 मिनिटांनी.
8:30 वाजून 5 मिनिटांनी उठलो होतो का मी?
आज लवकर उठले, कधी नव्हतं सांगू नका.
ए नाही,
तेच ना, 8:30.
9:30 वाजून 5 मिनिटांनी.
हा.
हा का?
9:35 ला.
घड्याळाला चार्जिंग नाही, तुम्हाला सांगितलं असतं मी आता. 9:35, अजून 9:35 वाजले पण नाही बरं.
धरा तुम्हाला.
मी काय बरू, कपाळाला लावून फिरू?
फुल देते. I love you.
हो, I love you to.
अगं bye, आता रिटर्न द्या मला.
नाही पा, फुल दिलं तर दिलं, परत मागू पण राहिली. वहिनी, काय चालू आहे हिचं?
चला बस बस, झाली फुलं, चला हारापुरती. या फुलांचा हार आहे. या फुलाला काय म्हणतात हे कमेंट मध्ये सांगा.
वहिनी.
प्राजक्ताचे फुलं ना?
कोणाचे?
प्राजक्ता.
प्राजक्ता.
प्राजक्ता ताईचे फुलं हे मस्तपैकी. आणि
नो, प्राजक्ता ताई नाही हो, ही सीताफळ आहे.
मग एक लय भारी बाग आहे भूमी.
हा,
तिकडून कधी गेली ना, लय मजा येईल.
तिथून जाऊन आलो आम्ही. हारळी इथून नाही घेतली, तिकडून घेतली पार.
मग बघा, ऋतुवाहिनी आरळी घेऊन आली.
झोका खेळून दाखवू का तुम्हाला मी?
हा हा,
झोका खेळून दाखवू का? चला ताई, आपण झोका खेळून एक एक झोका खेळून जाऊ.
चला चला वहिनी.
जा ना मग तेवढे थोडीशी हळू.
जर स्वरा पाडू नको हा.
आमच्या इकडे मकर चिक्कल आहे, म्हणून बघा मी कोणती चप्पल घालून चाललोय. स्वरा.
आता पाहू मामी बघा.
हा मामी, मामी, मामी.
मी त्या दिवशी आलते ना तेव्हा झोका खेळ.
भूमे, वजन कमी. बाबू, झाड वाजू राहिलं. काय कर नाही तुझं स्वरा. आता बघ, मोठी मामी पण येईन खेळायला आहे ना.
आता तुम्ही खेळायचं.
कोण?
मी खेळते.
आता ऋतुवाहिनी खेळ.
मग मी
हा, मग स्वराला पण खेळा हा, बिचारीला. स्वरा, तू पण खेळा. बाबू, बाकी फांटी तुटली असती भूमे.
ये मामी, तू उद्या पहिलं
त्या दिवशी आदित्य भाऊजी पण बसले होते.
गप्प बस, आम्ही त्या दिवशी सुद्धा बसलो होतो.
ठरव.
हा, भाऊजी बसले तेव्हा तुटली नाही फांटी.
हो.
हा जरा हो, फुलं जरा बरोबर आतात का स्वरा?
दर स्वरा तुला एक फुल.
हे काय फुलं तर कानाला लावले का? अरे वा. हा. हे ऋतुवाहिनीने कधी जिंदगीत झोका नाही खेळला बरं आहे ना?
ए, मी मधीच पडेन बघते मी नाही पडत.
हा. कसं स्वरा? आहे ना? मध्ये पडल्यानंतर मामी हा.
पाण्यात पडल ना.
आणि पलीकडच्या साईडने मित्रांनो पाट चाललाय मस्त पैकी. वडा म्हणतात त्याला, पाट म्हणतात. किती मस्त इथं व्हिडिओ वगैरे काढायला.
वडा पाट.
अहो, तिकडे लय भारी पुढं आहे, नारळाची झाड आहेत पुढं.
बाबू, मित्रांनो, मी हे पाहिलंच नव्हतं. मी आतापर्यंत फक्त घरापासून तिथंच फिरत होतो.
2 दिवस मी
हा.
घरापाशी जी झाड आहेत ना सीताफळीची तिथून.
लहान होते तेव्हा मी इकडे लय फिरत होते.
आता इथे यायचं.
तू एकटी फिरायची स्वरा इथं?
हो.
चल स्वरा, नाश्ता केला तू?
स्वराच्या गाय आहेत ना त्या बांधतात ना तर स्वरा यायची.
चपातीच्या खाली.
स्वरा, तुमच्या गाय कुठं बांधतात?
इथं.
स्वरांच्या गाय तिथं वरती बांधतात, आतमध्ये पलीकडच्या साईडने.
आणि इथं कपडे धुवायला पण येतात.
कोण?
म्हणजे येतात भरपूर जण कपडे धुवायला.
कपडे धुवायला पण येतात मित्रांनो इथं. तर चला ना आता आरती वगैरे करायची आपल्याला.
निथळ पाणी येते. फक्त गवत. हा, चला.
मला
वहिनी तोडशान वहिनी, स्वराला स्वराला राहिली ना, स्वराला बसव.
स्वरा इकडे दे, मी झोका घालू तुला?
नाही.
नको नको वहिनी, पाडायचं नाही हा तिला.
नाही पण
स्वरामध्ये पडशी ना.
इथं बारकं पोरगं देशान तुम्ही लोटून तिकडे.
बस पटकन, बस नीट.
हा बसले बिचारे.
हा
वहिनी वहिनी पडन ती, वहिनी पडन ती, सोडून दे बरं का वहिनी.
ताई नको ताई.
वहिनी हा बिचारे.
घे तुझा तुझा झोका
हा स्वरा घे तुझा तुझा का.
मी माझी माझी झोका घेते आमच्या
घे ना.
हा
आम्ही जाऊ का मग?
ना.
मग घे ना
मग
स्वरा चला असं तू
पटापट.
गाणं म्हण स्वरा.
स्वरा.
इकडे एक झोका देते फक्त मी तुला, छोटाच देते.
वहिनीची पडन बरं वहिनी.
टाईट धर, पाय वरती घे,
या वहिनीला एक बारीक पोरं बिरं करतच नाही. वहिनीची पडन वहिनी.
पाय वरती घे ना, पाय वर घे ना ग. हो का, किती भारी
ते बघा स्वरा, मग आम्ही तुला पाडतील.
भारी वाटते ना स्वरा?
धरून बस ग.
भीती वाटेल ना तुला तेव्हा?
बाई नको नको धर, बस बस थांबू आता.
अरे ती सोडून दे रे. अरे उतर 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 उतर, बस झालं. हा बस झालं, उतर उतर
नको.
उतर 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 वास.
उतर. हा चल बाबा घरी. लोकांचं लेकरू पडलं बिडलं तर लय मारतील.
हा कुठपर्यंत जाऊ शकतो झोका बघा,
चला चल छोरा.
लोकाच आपलं पण आहे.
हा बघा हे बारीक पोरग बघा, चपला काढायची सुद्धा नाही आणि कुठपर्यंत जाऊ शकतो घोडा झोका.
बघा
अरे
जा बरं
एवढा लांब
बाबो,
ताई तुम्ही तिथपर्यंत.
नाही बाबा.
मी बसून बघू का?
नको,
बघा बघा ना, मी दाखवते.
हा चला.
फांटी तुटून लगेच हातात घेईन.
तर मित्रांनो आता आम्ही घेतले आहे मस्तपैकी फुलं आणि हरळी.
फुलं आणि हारळी.
आता आम्ही चाललो आहे गणपती बाप्पाची आरती करायला.
घरी.
पहिले सगळ्यात पहिले आपण मित्रांनो घरी गेल्यानंतर फुलं वगैरे माळ वगैरे बनवून घेऊ. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
हा मम्मी.
चलो.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित बरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. जानकी नायकं
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर मित्रांनो, फायनली आपल्या बाप्पांची आरती एकदम व्यवस्थित आणि एकदम मस्त झाली. तर बायको मस्तपैकी सकाळ सकाळ पीठ वगैरे मळते. आता नाश्ता वगैरे बनवायचं त्यांचं काम चालू झालं. मागाशी आम्ही मस्त प्रसादाला बनवली होती लापशी, एकदम मस्त लापशी बनवली होती. म्हणजे दरवेळेस काल बनवले होते शिराचे काय खोबरे वडी, खोबऱ्याची वडी बनवली होती काल.
खोबऱ्याची वडी, परवा मोदक,
त्याच्या अगोदर नंतर काय मोदक बनवले होते. त्याच्यानंतरून शेवची शिरा होता.
त्याच्या आधी शिरा, शेव बनवलेली.
हा.
मी सांगते काय काय बनवलेलं. मोदक बनवले, शिरा बनवला, शेव, गोड शेवची खीर असते ती बनवली, आता लापशी बनवली.
हो, आता उद्या काय असेल ते माहित नाही, संध्याकाळी ठरवतात ते, नाही का. तर चला मित्रांनो, हा आपला छोटासा ब्लॉग इथंच एंड करून टाकतो मस्तपैकी. आता आपण थोड्याच दिवसात काहीतरी वेगळं घेऊन येणार आहे आणि लवकरच आणणार आहे. बाप्पा बसले आहे, काहीतरी गेम वगैरे घेऊन येऊ. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथं स्टॉप करून टाकतो. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका.
चला तर मग बाय.
बाय.